रामकृष्ण हरी माऊली. स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. नाही कवडी एक माझ्या जवळी, मन धावते दुकानाजवळी. नाही कवडी एक माझ्या जवळी, मन धावते दुकानाजवळी. बोली करीते महिन्याच्या जवळी, बोली करीते महिन्याच्या जवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. शोभे बांगड्या बाजू बंद, हिच्या चोळीला गुंफिते भिंग. शोभे बांगड्या बाजू बंद, हिच्या चोळीला गुंफिते भिंग. रंग शोभतो गोऱ्या अंगाजवळी, रंग शोभतो गोऱ्या अंगाजवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी.
नेत्री काजळ कपाळी कुंकू, बुक्का गुलाल दुरून फेकू. नेत्री काजळ कपाळी कुंकू, बुक्का गुलाल दुरून फेकू. घालावे नीत मोगऱ्याची जाळी, घालावे नीत मोगऱ्याची जाळी. हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी. हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. भक्त नरहरी सोनार त्याने आणिला चंद्रहार. भक्त नरहरी सोनार त्याने आणिला चंद्रहार. हार शोभतो मंगळसूत्राजवळी, हार शोभतो मंगळसूत्राजवळी. हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी. हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी, हिला नेसवा पैठणी पिवळी. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.